नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. माधवराव पेशवे कारभार व्यवस्थित चालवत होते. रघुनाथराव पेशवे नानासाहेबांचे लहान भाऊ होते. ते आधी निजामाला मदत मागायला गेले होते, पण नंतर त्यांनी सावध होऊन निजामाशी संबंध तोडून टाकले. निजामांनी चिडून माधवराव पेशवे रघुनाथ पेशवे नसताना पुणे लुटले. पण निजामाला मदत करणारे आप्तस्वकीय म्हणजे मल्हारराव रास्ते त्यांच्या आईचे सख्खे भाऊ होते. त्यांनी त्यांच्या मामांना पाच हजार रुपये दंड केला. गोपिकाबाई माधवराव पेशव्यांना म्हणाल्या, तू नातं विसरलास, नशीब आपले नाते नाही विसरला. दंड मागे घे. त्यांना वाटले आपला शब्द मोडण्याची मुलाची हिंमत होणार नाही. पेशवे म्हणाले, आम्ही जेव्हा राज्यकर्ते पेशवे बसून निर्णय देतो तेव्हा तो पेशव्यांचा निर्णय असतो. त्यावेळेस कोणतेही नाते लक्षात घेतले जात नाही. ते त्यांच्या निर्णयावर ठाम राहिले. जिथे आमच्या शब्दाला मान नाही तेथे आम्ही पाणीसुद्धा पिणार नाही. रास्ते घराण्याचा अपमान सहन करणार नाही. आम्ही आता गंगापूर गावी जाऊन राहण्याचा निर्णय घेतला आहे. गोपिकाबाईचा हट्टी करारी स्वाभिमानी स्वभाव माधवरावांना माहीत होता. त्यांचा शब्द म्हणजे दगडावरची रेघ. त्यांनी गोपिकाबाईबरोबर त्यांचे लहान बंधू गंगाधरपंत यांना त्यांच्याबरोबर काळजी घेण्यासाठी पाठवले. त्या नाशिकला निघाल्या तेव्हा माधवराव पेशव्यांचा भावनेचा बांध फुटला. ते हमसाहमशी रडू लागले. पेशव्यांचे वैभव सोडून, मुलाला सोडून आई गंगापूर गावी आल्या. त्र्यंबकेश्वर मंदिराचे बांधकाम श्रीमंत नानासाहेब पेशव्यांनी सुरू करून पाच सहा वर्ष झाली होती. त्याला पूर्ण होण्यास दहा वर्ष तरी लागणार होती. नानासाहेबांचे भाऊ रघुनाथ पेशव्यांना राज्यकर्ते होण्याची इच्छा होती. ती काही पुरी झाली नाही. ते पुणे सोडून नाशिक जवळच तीन कोस अंतरावर चावंडस या गोदातीरावरच्या गावी राहायला आले होते. आनंदीबाईंनी गावातील श्री गणेशाला नवस केला होता. मुलगा होऊ दे, मोठे मंदिर बांधू. नवस फळास आला, मुलगा झाला. सगळीकडे आनंदी आनंद झाला. म्हणून गावातील लोकांच्या संमतीने रघुनाथरावांनी चावडस हे गावाचे नाव बदलून आनंदवल्ली ठेवले. आनंदीबाईच्या नावावरून पण आनंदवल्ली नाव पडले असे मानतात. गावातील श्री गणपती नवसाला पावतो म्हणून सर्वजण त्या गणपतीला नवशा गणपती म्हणू लागले. गोपिकाबाईंना औषधाची बरीच माहिती होती. गोपिकाबाई पंचवटीत गेल्या. तेथे त्यांनी लाकडांच्या ओंडक्यांनी व फळ्यांनी बांधलेले प्रभू रामचंद्राचे लहानसे मंदिर पाहावयास मिळाले. आता राम, सीता व लक्ष्मण यांच्यातील काळ्या पाषाणातील सुबक सुरेख मूर्ती होत्या. त्या त्यांचे ब बंधू गंगाधर पंतांना म्हणाला, दादा, ताबडतोब सरदार रंगराव ओढेकरांना बोलावून घ्या. थोड्याच वेळात ते तेथे अश्वावर स्वार होऊन हजर झाले. त्या म्हणाल्या, आम्हाला त्या मूर्तीबद्दल व मंदिराबद्दल माहिती हवी आहे. बाईसाहेब, येथून जवळच तपोवन आहे. नाथपंथी साधूंचे तेथे आखाडे, झोपड्या आहेत. स्नानासाठी जवळ असलेल्या अरुणा व वरुणा नद्यांच्या संगमावर जातात. संगम संगमनावर स्नान करून असताना एका साधूच्या पायाला कठीण काहीतरी लागले म्हणून त्याने पाण्यात बुडी मारली. तेव्हा स्वयंभू रामाची मूर्ती व अजून शोध घेतल्यावर सीता लक्ष्मणाची मूर्ती मिळाल्या. त्यांनी जवळचे ओंडके फळ्या जमा करून हे मंदिर उभे केले. त्या म्हणाल्या, येथे प्रभू रामचंद्राचे भव्य मंदिर झाले पाहिजे. रंगराव म्हणाले, त्र्यंबकेश्वरांच्या मंदिरासारखे प्रभू श्रीरामांचे मंदिर येथे उभारू. त्यासाठी लागणारा खर्च आम्ही करू. रंगराव ओढेकर मूळ तंजावरचे होते. ते जेव्हा उत्तरेच्या मोहिमेवर गेले होते तेव्हा त्यांनी तलवारीने पराक्रम तर केलाच, अनेक महाराजांना पराभूत करून जडजवाहर संपत्ती हत्ती घोड्यावरून आणले. श्रीमंत माधवराव पेशव्यांनी रंगरावांचा पराक्रम व प्रामाणिकपणा पाहून त्यांनी अर्धी संपत्ती बक्षिशी म्हणून दिली. तसेच नाशिक परगण्यातील ओढा तसेच कोपरगाव परगण्यातील कुंभारी ही गावही जहागिरी म्हणून बहाल केली. त्यांनी ओढा या गावी भव्य वाडा बांधला. वाडा म्हणजे चारही बाजूने भक्कम तटबंदी, चार भक्कम बुरुज असलेला किल्लाच. ओढा या गावाला ही भक्कम तटबंदी केलेली आहे. त्यांच्याजवळ पंचवीस हत्ती होते. सन सतराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सरदार रंगरावांनी श्रीरामांचे मंदिर बांधण्याची जबाबदारी स्वीकारून कामाला सुरुवातही केली. प्रत्येक दगडावर कोरीव काम होणार होते. छिन्नी हातोड्याच्या साहाय्याने कोरीव काम करताना दगड फुटू नये म्हणून दगडाची मजबूती तपासून पाहत होते. ते दगड आठ कोस दूर असलेल्या रामशेज ज्या डोंगरावरून बैलगाड्या ठेवत त्या बैलगाड्या हत्ती ओढत आणत होते. प्रभू रामचंद्र वनवासातील दिवसात सीतामाई व बंधू लक्ष्मण यासह पर्णकुटी राहायला येण्यापूर्वी याच डोंगरातील गुहेत वास्तव्यास होते. म्हणून त्या डोंगराचे नाव रामशेज पडले. मंदिराच्या घुमटाचे काम सुरू झाले तेव्हा घुमटाला लागणारे कोरीव काम केलेले दगड हत्तीच्या पाठीवरून बांधकामापर्यंत आणून मग दोराला बांधून वर उचलून होते. दोन कामगार खालून वर आधार देत होते, तर वरती चार कामगार दगड योग्य ठिकाणी ठेवत होते. त्या कामगारापैकी एक कामगार खाली हत्तीवर कोसळला. त्या पाठोपाठ कोरीवकाम केलेला दगडही त्यांच्या अंगावर कोसळला.
त्या कामगाराने अंतिम श्वास घेतला. मंदिराच्या पायाच्या वरती मागील बाजूला दोन हत्तीच्या मूर्ती ठेवलेल्या होत्या. त्या काढून एका हत्तीवर त्या कामगाराच्या मूर्ती ठेवून त्या कामगारांचा स्मारक बनविले. मंदिराच्या गाभाऱ्यात कोरीव काम केले. खांबावर पण सुंदर कोरीव काम केलेले आहे. मंदिराच्या भोवती तटबंदी आहे. पूर्व, दक्षिण, उत्तर दरवाजे आहेत. राम, लक्ष्मण व सीतामाई तिघांच्या तर मूर्त्या होत्या, पण हनुमानाची मूर्ती सापडली नव्हती. एका कारागिराने काळ्या दगडातील हनुमानाची मूर्ती घडवली. मंदिरासमोर असलेल्या बैठ्या सभामंडपात हनुमानांची मूर्ती ठेवलेली आहे. सभामंडपात चाळीस खांब आहेत. मंदिराच्या चारही बाजूने ओवऱ्या बांधलेल्या आहेत. ओवऱ्यांच्या कमानीची कलाकुसर केलेली आहे. मानव जन्म चौऱ्याऐंशी योनीतून फिरून प्राप्त होतो, म्हणून ओवऱ्यांची संख्या चौऱ्याऐंशी आहे. चौदा वर्षे रामाला वनवासात राहावे लागले. त्यांची आठवण म्हणून मंदिरात जाण्यासाठी चौदा पायऱ्या चढून जावे लागते. श्रीराम, सीतामाई व लक्ष्मण यांच्या मूर्तीची जागा अशी ठेवलेली आहे की मेष व तूळ संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयाची कोवळी किरणे प्रभू रामचंद्राच्या मुखकमलावरच पडतात. रंगराव ओढेकरांनी स्वतःचे त्या काळातील तेवीस लाख खर्चून काळ्या पाषाणातून अप्रतिम कलाकुसरीन बारा वर्ष अथक परिश्रम घेऊन काळाराम मंदिर उभारलेले आहे. काळाराम मंदिर सतराशे नव्वदमध्ये बांधून पूर्ण झाले. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय श्रीराम नक्की लिहा. धन्यवाद.